श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, जीवनात प्रत्येकाला प्रगती हवी असते. कोणाला पैशात प्रगती हवी असते, कोणाला नोकरीत प्रगती हवी असते, कोणाला व्यवसायात प्रगती हवी असते, तर कोणाला कुटुंबात सुखशांती हवी असते. पण बऱ्याचदा आपण कितीही प्रयत्न केला तरी मनासारखे यश आपल्या हाती लागत नाही. आपले परिश्रम फळाला येत नाहीत, सतत अडथळे येतात आणि आपल्याला वाटते की आपल्या आयुष्याची गाडी कशी थांबली आहे. पण खरं सांगायचं तर अशा वेळी फक्त प्रयत्न पुरेसे नसतात. त्याचबरोबरच आपल्या आयुष्यात दैवी शक्तीचा, ग्रह नक्षत्राचा, सकारात्मक ऊर्जेचा आणि गुरुकृपेचा प्रभाव असणे अत्यंत आवश्यक असते. आज मी तुम्हाला एक खास उपाय सांगणार आहे, जो तुम्ही गुरुवारी केला तर तुमच्या आयुष्यात रात्रंदिवस प्रगती होईल, सुखसमृद्धी वाढेल, धनधान्य येईल आणि सर्व अडथळे दूर होतील. गुरुवार हा दिवस देवगुरु बृहस्पतीचा आणि विष्णूचा मानला जातो. त्याच्या जीवनात बृहस्पतीची कृपा असते त्यांना ज्ञान, धन, यश, मान, सन्मान, उत्तम कुटुंब जीवन आणि सर्व प्रकारची भरभराट मिळते. आपल्या धर्मशास्त्रात गुरुवारच्या दिवशी काही खास नियम पाळायला सांगितले आहेत, कारण हा दिवस अत्यंत प्रिय असतो आणि योग्य पद्धतीने केलेल्या उपायांचा परिणामही चटकन दिसतो. तुम्ही हे उपाय केले तर तुम्हाला केवळ भौतिक सुखच नाही तर आध्यात्मिक उन्नतीसुद्धा मिळेल. सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की गुरुवारचे महत्त्व काय आहे. गुरुवार हा दिवस प्रामुख्याने गुरु बृहस्पतींचा आणि भगवान श्री विष्णू यांचा मानला जातो. ज्यांच्या आयुष्यात गुरु बलवान असतो त्यांना कधीही ज्ञान, धन आणि कीर्तीची कमतरता भासत नाही. पण जर गुरु दुर्बल असेल तर कितीही प्रयत्न करूनही अडथळे येतात, नोकरी टिकत नाही, व्यवसायात तोटा होतो, घरात भांडण वाढतात आणि सतत मानसिक तणाव राहतो. म्हणूनच गुरुवारी योग्य उपाय करणे हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. गुरुवारी सकाळी उठून स्नान करून स्वच्छ कपडे घालावेत. शक्यतो पिवळ्या रंग किंवा केशरी रंगाचे कपडे या दिवशी घालावेत, कारण पिवळा रंग हा बृहस्पतींचा आणि विष्णूंचा आवडता रंग मानला जातो. त्यानंतर घरातील देवाऱ्यात भगवान विष्णू किंवा दत्तगुरू यांची पूजा करावी. त्यांना पिवळ्या फुलांचा हार अर्पण करावा, पिवळा चंदन लावावा आणि केशरयुक्त गंध लावावा. या दिवशी विशेष करून एक गोष्ट करावी, देवाला चणे डाळ आणि गुळाचा नैवेद्य अर्पण करावा. हे दोन्ही पदार्थ बृहस्पतीला अत्यंत प्रिय मानले जातात. पूजा करताना ओम गुरुवे नमा किंवा ओम बृहस्पतये नमा हा मंत्र 108 वेळा जपावा. यामुळे ग्रहबाधा दूर होते आणि जीवनात सकारात्मकता येते. मित्रांनो, आता तुम्हाला तो खास उपाय सांगतो ज्यामुळे तुमची रात्रंदिवस प्रगती होईल. गुरुवारी फक्त एवढे करा. एका पिवळ्या कपड्यात थोडी हळद, गूळ आणि पिवळी दालचिनी किंवा चणे डाळ बांधून तो गाठोडा देवाऱ्यात श्री विष्णू किंवा दत्तगुरूंच्या पायाशी ठेवा. प्रार्थना करा की हे देव, माझ्या आयुष्यातील अडथळे दूर करा, माझी प्रगती सतत होत राहू दे.
नंतर दुसऱ्या दिवशी तो गाठोडा एखाद्या पवित्र स्थळी म्हणजे मंदिरात किंवा एखाद्या गरीबाला दान करा. हा उपाय साधा आहे पण परिणामकारक आहे, कारण हळद, गूळ आणि चणे डाळ हे बृहस्पतीला प्रिय मानले गेले आहेत. त्यांचा उपयोग केल्याने गृहदोष शांत होतो, धनप्राप्तीचे मार्ग खुलतात आणि कुटुंबात सुखशांती नांदते. गुरुवारी आणखी एक गोष्ट लक्षात ठेवा, या दिवशी कधीही लोखंड, काळे कपडे, मीठ किंवा तिखट याचे दान करू नये. तसेच या दिवशी वडीलधाऱ्यांचा अपमान करणे टाळा. गुरुवार हा ज्ञान, संस्कार, शीत, सद्गुण आणि गुरुकृपेचा दिवस आहे. जर तुम्ही या दिवशी वाईट बोलला, कोणाला दुखावले, खोटे बोलला किंवा कटू वागला तर बृहस्पतींची कृपा दूर जाऊ शकते. आता पहा, हा उपाय करताना काही गोष्टी तुम्ही विशेष पाळाव्यात. सर्वप्रथम मनात श्रद्धा, विश्वास असावा. उपाय करताना शंका बाळगली तर त्याचा परिणाम मिळत नाही. दुसरे म्हणजे उपाय केवळ भौतिक सुखासाठी न करता देवाला भक्तिभावाने प्रार्थना करावी. तिसरे म्हणजे केलेला उपाय नियमितपणे करणे गरजेचे आहे. एकदाच करून सोडला तर परिणाम मर्यादित राहतो, पण जर हा तुम्ही दर गुरुवारी केले तर हळूहळू तुमच्या जीवनात बदल जाणवू लागेल. मित्रांनो, लक्षात ठेवा, गुरुवारचा दिवस हा तुमच्या जीवनातील मार्गदर्शकासारखा आहे. या दिवशी केलेले पुण्यकर्म, दानधर्म, पूजा, जप, साधना हे आयुष्य बदलून टाकतात. आजच्या काळात लोक सतत धावपळीत गुंतलेले आहेत, पण या धावपळीत जर तुम्ही फक्त काही मिनिटे देवाला अर्पण केली तर देव तुम्हाला 100 पट परत करतो. गुरुवारी आणखी एक सोपा उपाय, या दिवशी एखाद्या गरीबाला पिवळा कपडा, अन्नधान्य किंवा गोड पदार्थ दान करा. यामुळे तुमच्या घरातील दरिद्र नष्ट होईल, लक्ष्मीची कृपा कायम राहील. तसेच या दिवशी वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घ्या, कारण गुरु म्हणजे मोठे वडील, शिक्षक. त्यांचे आशीर्वाद मिळाल्यास तुमच्या जीवनात प्रगतीचे दारे उघडतात. गुरुवारी केलेले हे उपाय केवळ पैशासाठी नाही, तर तुमच्या आयुष्याला स्थिरता, शांती, आनंद आणि सकारात्मकता देतात. बऱ्याच वेळा आपण आपल्या भौतिक गोष्टींचा विचार करतो, पण आध्यात्मिक उन्नती झाली तर भौतिक सुखे आपोआपच येतात. मित्रांनो, जर तुम्ही हे उपाय सातत्याने केले तर तुमच्या जीवनात तुम्हाला नक्कीच जाणवेल की प्रगतीचा मार्ग खुला झाला आहे. रात्रंदिवस यश तुमच्या मागे धावून येईल, अडथळे दूर होतील आणि तुम्ही तुमच्या आयुष्यात आनंदी राहाल. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रपरिवारांबरोबर शेअर करा आणि असेच आध्यात्मिक व उपयोगी व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक छोटंसं समर्थन आम्हाला मोठं बळ देतं. श्री स्वामी समर्थ.